कोण नागराज मंजुळे इकडे कशाला आलीस?
कशाला आला इकडे?
ह्यो माझा मागच्या जन्मीचा हिरो.
कोण हिरो? तुझ्या मागच्या जन्मीचा हिरो यो. हे लगा सांगायचं नाही मला.
कान पडाले कशाचा हिरो रे?
काय
हिच्यापेक्षा माझी रीना मला भारी.
आलं का एवढा तुला चान्स देते पोरगी तरी तू नाही म्हणतोयस.
आपल्याला नको.
नको. वन टू थ्री स्टार्ट. ये नाही तर कोण बे बोल बोल रॉकी, ये नाही तर कोण बे. तू तर काय डोक्यावर पडलीस? एवढा चांगला हिरो असताना येड झाल्याच्या नादी लागलीस. वन वन सम रेपम डम पडम ह्याच्या आईचा फादरा.
नेमका मला फोदरच काढतोस काय?
ए अरे डुप्लिकेट गेल्या, ओरिजिनल आली.
अबे काय सांगतोस?
अब तो ये पुष्पा झुकेगा साला. तुझ्या आईला मला ह्यांच्याकडे लक्ष ठेवायला सांगायला लागलाय आणि गपची इकडं घुसायला लागलाय. त्याच्या आईला सारखं वळवळ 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 मार खाऊनच्या खाऊन स्टाईल मध्ये बसले. ह्याला काय झालं
दस रुपये द्या ना.
तुझ्या? आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ते. गतिरोधकपेक्षा हाडकं बारकी आहे ती आणि हिथं बॉडी दाखवायला लागलाय वैर.
पचास दे मग.
काय ह्याचं बाई काय ह्याचं बाई ते?
निसर्ग राजा. निसर्ग राजा.
सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी. फाजीलपणा सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाताई त्याच आहे, तरी त्यांना पता विचारतो. लाईन तुम्हाला. नमस्कार बाई, मंगलाताई बनसोडे.
नमस्कार. अहो मीच आहे, बोला.
माफ करा, माफ करा बाई, आम्ही तुमची महाधरण्याची चेष्टा केली. अहो भाई, दोन ते अडीच वर्षानंतर तुमच्या पायाचं दर्शन आम्हाला मिळतंय, नशीब आमचं. हे येडे हो, ह्याच त्या मंगलाताई. पाया पडा, पाया पडा.
ए, संजय, अरे तुला कळतंय का हराम करा? समोर कोण उभं राहिलं दिसतंय का? अरे पाया पडायला कधी भेटते? पाया पड ना, पाया पड ना. एवढा बोंब तुला कळत नाही का हराम खोरा? अरे पाया पडायला कधी भेटतंय का? तू काय बघतो? पड, पाया पड म्हणतोय ना. किरण्या पाया पड, किरण्या पाया पड.
त्याच्या आईला, त्याच्या हारा फारा स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. ह्याच्या मायला, त्याला मागे, त्याला मागे, त्याच्या मायला कोणाच्या पाया पडतो कळतो का नालायका हारा फारा तुला?
असू दे, तुला जेवारीत घेतो.
हा कोण नाही मागाशी पड.
पाया पड तू, तू पाया पड, पाया पड तू.
कोण? अरे मागाशी
पडे पड. प्रेमाने सांगितलं कळतंय का तुला? ऐ, किती समजून सांगू तुला? अरे आठ महिने झाले तुला समजून सांगतो का? तुझ्या डोक्यात येतं का मी काय बोलतोय? अरे किती किती तुला भाडं दिलं ना, घेऊन यायला भाडं मी दिलं. मी पाया पड, पड पाया पड, आराम कर.
तुझ्या आईला, तुझ्या तुझ्या आईला, तुझ्या आई कसा राखलं तुझ्या मायला त्याच्या जॉईंटवर हाणाय सोडून माझ्या सेंटर बोलटवला थांबली. बरं बाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
अहो मुली आहेत ना माझ्या.
पुरी.
ए बाय खाली बस, बाय खाली बस. ओढा की तुम्ही, तुम्ही ओढा की त्याला, त्याला ओढा की. बसा, बस खाली, खाली बस. त्याला बाहेर जाते, बस खाली, खाली बस.
अहो बाबा, घरचा खाना म्हणा रे तू तुला बाबा कसं घालत घालत असते बघ. हे काय ही समोर बसले तो ती.
ये बाय, असू दे रे, माझं जुनं खोंड आहे, राहू दे.
हा घरचा खाना तुम्ही सगळी पारा, आणि जर का तुम्हा सगळ्यांना आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे का? मुली आहेत ना, अहो मग बोलवा ना. आईला काय भारी नाच रे, त्यांची एक ऍक्शन मला नाही आवडली ती नाही का? दादा त्या पोरी तुम्हाला तिघाला काय म्हणतात? मला नाही, मला नाही, तुम्हाला म्हणतात. घ्या काढून.
मी सोडू
का तुला काय वावड आहे होय? फाजे मला सोडून द्या. या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो. लाईनी तुम्हाला बोलो रे. यस पुष्पा, पुष्पराज, मैं झुकूंगा नहीं साला.
किती मारलाय रे बाबा, देव तुमचं वाटुळ करील. या या. अरे जाय बाबा, अरे पळे.
कोणत्या देशात वसमर ही ये बाबा, त्याला म्हणून तीन हंड्रेड पॅन्ट घालून ये. वसमर मग जरा जोरात टाळ्या होऊ द्या. ए, बोलो रे. उसका आपलं पुष्पा, मैं झुकूंगा नहीं साला.
किती मारलाय रे बाबा, देव तुमचं वाटुळ करील. या या.
कोणत्या देशात सुटून आलेला प्राणी होता कोणास ठाऊक. बरं झालं आतनं दुसरी हंड्रेड पॅन्ट होती, ती बी निघाली असलं काय झालं असतं त्याच्या माय.
नाणे घेते हलका दे.
नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
नमस्कार.
ओ हो. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या अव्वा एवढ्या काढल्या,
सगळ्या मुली माझ्या. अहो एवढ्या झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसायला लागला.
अहो तब्येतच बरी नाही बघा माझी.
काय होतंय बाळाला?
का थंडी डोकं
गळतय नाक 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 नाक.
हो सर्दी पण आहे ना.
नशीब बाई तुमचं.
कसं काय?
कशाला जाता दुरी हितच पंढरपुरी.
म्हणजे काय?
चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आलाय.
तुम्ही डॉक्टर आहात?
येस.
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात. हे.
आणि एक माझी मुळी सेपरेट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची. मी तुम्हाला तपासतो, पण त्यातल्या स्कोपने नाही, हाताने.
तपासा ना. झाले ना?
आयुर्वेदिक आहे ना, या अवसरात या. हो अहो जवळ या बाई, डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका.